नवीन तऱ्हेचे नवीन डोहाळे कथिले भगिनीला, मधुकर पुसतो मालतीला, काय हवे तुझला. आजकाल हे बालवदन हे सुकले दिसते, आज काल मजला. नवीन तऱ्हेचे नवीन डोहाळे कथिले भगिनीला. नवीन तऱ्हेचे नवीन डोहाळे कथिले भगिनीला, मधुकर पुसतो मालतीला, काय हवे तुझला. सर्जन डॉक्टर आज दन तव सुकले दिसते, आज काल मजला. मम मातेची कुरकुर घरची असेल ही तुझला. नवीन तऱ्हेचे नवीन डोहाळे कथिले भगिनीला, मधुकर पुसतो मालतीला, काय हवे तुझला. सर्जन डॉक्टर आज त्यानुनी दाखवितो तुझला. सर्जनानी केली परीक्षा मालतीबाईची, घाबरण्याचे कारण नाही गोष्ट आनंदाची. मधुकर पुसतो मालतीला, काय हवे तुझला. हवा शिर मी बंगला घेतो पहिल्या तारखेला, लाईट विजेची टेलिफोनही शोभा मग त्याला. नवीन तऱ्हेचे नवीन डोहाळे कथिले भगिनीला, मधुकर पुसतो मालतीला, काय हवे तुझला. आले मेव्हणे वसंतराव भगिनीशी नेण्याला, आले मेव्हणे वसंतराव भगिनीशी नेण्याला. घडी घडी समजावूनी सांगतसे पत्रची लिहिण्याला. नवीन तऱ्हेचे नवीन डोहाळे कथिले भगिनीला. मधुकर पुसतो मालतीला, काय हवे तुझला. 9 मास हे 9 दिन होता पुत्रची जन्माले. सर्जन हेमच एकची धांदल मग तेथे जमली. नवीन तऱ्हेचे नवीन डोहाळे कथिले भगिनीला. मधुकर पुसतो मालतीला, काय हवे तुझला. 9 मास ही 9 दिन होत चंद्रशेखर नाव ठेविले पाळणा लुंबविला. मधुकर पुसतो मालतीला, काय हवे.